तर इथे मी ही ना सुरमई घेतलेली आहे, ही मी मार्केटमधूनच कापून आणलेली आहे. इथे तुम्ही पाहू शकताय बघा, मोठे मोठे असे हे पीस आहेत हे बघा. आणि याला ना मी हे मीठ लावून ठेवलं होतं एक तास. जसं तुमच्याकडे वेळ असेल ना तेवढा तुम्ही हे मीठ लावून ठेवायचं. आणि मीठ लावते वेळी ना जे जाडं मीठ येतं ना ते लावायचं आहे बघा. तर अशा पद्धतीचं जाडं मीठ असतं, बारीक लावलं तरीही चालतं. आणि मीठ लावून ठेवल्यानंतर ना कसं मच्छीला चांगली चव येते, त्याच्यामुळे मीठ लावून ठेवायचं. तर आता ही मी सुरमई ना चांगली धुवून घेते. तर इथे तुम्ही पाहू शकता मच्छी आपली चांगली धुवून झालेली आहे. यातलं पाणी ना सर्व काढून घ्यायचं आणि याच्यामध्ये मी हा आगळ घातलेला आहे. जर तुमच्याकडे आगळ नसेल ना तर लिंबूचा रस घातला ना तरीही चालेल. या मच्छीला ना चांगला हा आगळ असा लावून घ्यायचा. आता हा हे मी आगळ लावून पाच मिनटं अशीच मच्छी ठेवणार आहे. नाही ठेवली तरी चालेल, पण तुमच्याकडे वेळ असेल तर ठेवू शकता. मच्छी फ्राय करण्यासाठी इथे मी काही मसाले घेतलेले आहेत. तर इथे कोणकोणते घेतले आहेत ते तुम्हाला सांगते. इथे मी हा मालवणी मसाला घेतलेला आहे, मच्छीला जो वापरतो आपण ना मालवणी मसाला तो आहे. त्यानंतर इथे हळद घेतलेली एक चमचा, इथे मी घेतलेले तांदळाचं पीठ, बेसन दोन चमचे, दोन चमचे रवा आणि त्यानंतर इथे मी चवीप्रमाणे मीठ घेतलेलं आहे. आता हे आपण ना सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी सगळं हे मिक्स करून घेतलेलं आहे, इथे पाहू शकता. आता काय करायचं, हे बघा, हा मच्छीचा पीस असा घ्यायचा आणि याला असं हे मसाला लावून घ्यायचा. हे बघा, अशा पद्धतीने सर्व मच्छीला आपण हा मसाला लावून घ्यायचा. तर मच्छी फ्राय करण्यासाठी मी इथे गॅस पेटवून घेतला आहे आणि त्याच्यावरती आपण हा तवा ठेवायचा आहे. तर इथे आपला हा तवा गरम झालेला आहे, तर त्याच्यामध्ये आपण घालायचं तेल. तवा चांगला गरम करून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये आपण ना जे मसाला लावलेले सुरमईचे पीस आहेत ते घालायचे आहेत.
गॅस एकदम फुल ठेवायचा नाही, मीडियम ठेवायचा. आणि दोन्ही साईडने आपण छान अशी ही सुरमईचे पीस भाजून घेणार आहोत. तर याच्यामध्ये तुम्ही नुसता रवाच वापरत असाल ना तर नाही वापरायचा, त्याच्यामध्ये पीठ हे तांदळाचं वापरायचं. तांदळाचं पीठ नसेल तर तुमच्याकडे बेसन वापरायचं, नाहीतर काय होतं रवा ना तेलामध्ये घात टाकल्यावरती सुरमईचे पीस भाजायला ते रवा निघून जातो, तेलामध्ये सगळा निघतो. त्याच्यामुळे आपण थोडंसं तरी बेसन किंवा तांदळाचं पीठ वापरायचं. तर आता इथे मी हे परतून घेते. या अगोदर ना मी बरेचसे रेसिपी चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, तर तुम्ही पाहिला नसाल ना तर नक्की पहा आणि कमेंट करून सांगा तुम्हाला या रेसिपी कशा वाटल्या त्या. बघा, खूपच छान असा याला कलर सुद्धा आलेला आहे, पाहू शकता. तर आता मी परत एकदा दुसऱ्या साईडने पलटी करते. हे बघा, हे थोडेसे कडा आहेत ना, हे पण भाजले गेले पाहिजेत, त्यासाठी थोडं असं पण करायचं आहे. बघा, उभी करून मच्छी. हे बघा, मसाला पण छान असा याला लागलेला आहे आणि चव तर एकदम छान एवढी चांगली येते ना, तुम्ही या पद्धतीने एकदा करून पाहिलात ना तरच तुम्हाला समजेल. आणि व्हिडिओ हा पूर्ण पहा, मध्ये स्किप करू नका. आणि व्हिडिओ आवडला ना तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर आता मी हे सुरमईचे पीस एका डिशमध्ये काढून घेते. हे बघा.